नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी ही आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे दोन लाख विनातारण कर्ज, रिझर्व्ह बँकेची घोषणा, अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळणार लाभ. तर शेतकरी मित्रांनो, आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी एक महत्त्वाची घोषणा ही शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि ती महत्त्वाची घोषणा नेमकी काय आहे, नेमके दोन लाख रुपये कर्ज कोणाला मिळणार आहे, नेमकं हे कर्ज व्याजाने मिळणार का, याच्याविषयीची अगदी सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, नेमकी माहिती काय आहे ते अगदी सविस्तरपणे पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, विनातारण दोन लाखांचे कर्ज, शेतकऱ्यांसाठी आर बी आयचा मोठा निर्णय, कर्जाची मर्यादा आता वाढवली. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारची मालमत्ता तारण म्हणून न ठेवता शेतकऱ्यांना आता दोन लाखापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय हा आर बी आयने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने घेतलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का आता दोन लाख रुपयांचे कर्ज घ्यायचं असेल तर कोणतीही मालमत्ता ही न तारण ठेवता तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. ही मर्यादा आतापर्यंत एक लाख साठ हजार रुपये इतकी होती आणि आता ही वाढवून दोन लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता चाळीस हजार रुपयाची भर ही घातलेली आहे. कृषी उत्पादने घेताना वाढलेला खर्च आणि वाढती महागाई हे मुद्दे गृहीत धरून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या मर्यादेत शेवटचा बदल दोन हजार एकोणीसमध्ये हा करण्यात आलेला होता. आर बी आयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी शुक्रवारी पतधोरण समितीच्या बैठकीनंतर ही माहिती दिली. दर दोन महिन्यांनी ही बैठक घेतली जाते. शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात आणि एकूण महागाईत झालेली वाढ ही लक्षात घेऊन विनातारण देण्यात येणाऱ्या कृषी कर्जाची मर्यादा ही आता एक लाख साठ हजार रुपयांहून वाढवून दोन लाख रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि या निर्णयामुळे लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना औपचारिक पतपुरवठा यंत्रणेत अधिक चांगल्या प्रकारे सामावून घेता येणार आहे, असे आर बी आयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी म्हटलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आर बी आयने आगामी आर्थिक वर्षासाठी महागाई दराचे अनुमान चार पॉईंट पाच टक्केवरून वाढवून चार पॉईंट आठ टक्के केले आहे. महागाईच्या घोड्याला लगाम घालण्यास सर्वोच्च प्राधान्य असल्याचे शक्तिकांत दास यांनी म्हटलेले आहे. खरीपातील चांगली लागवड, सिंचनासाठी पुरेसे पाणी यामुळे शेती विकासाला हातभार लागणार आहे, असे त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, कारण की आता दोन लाख रुपये विनातारण कर्ज हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्याविषयी एक नवीन लेटर हे आर बी आयच्या माध्यमातून जारी करण्यात आलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, बँकेकडून शेतीसाठी जे कर्ज मिळते त्या कर्जाची मर्यादा आता एक पॉईंट साठ लाखावरून वाढवून दोन लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.